नमस्कार, मी चिंतामणी सहस्रबुद्धे, रागरंग डॉट कॉममध्ये आपलं सहर्ष स्वागत. आज मी बोलणार आहे ते सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या त्रिभाजनाबद्दल. बरेच वर्ष हा विषय थोडासा बाजूला पडलेला होता. सांगली बाजार समितीचं त्रिभाजन म्हणजे काय, तर सांगली, जत आणि कवठे महांकाळ अशा तीन स्वतंत्र बाजार समित्या आता अस्तित्वात येणार आहेत. याशिवाय सांगली जिल्ह्यातली कडेगाव ही एक नवीन बाजार समितीसुद्धा अस्तित्वात येणार आहे. हा जो निर्णय झालेला आहे तो प्रामुख्यानं आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी जो पाठपुरावा केला शासनाकडं, मुख्यमंत्र्यांकडे केला, उपमुख्यमंत्र्यांकडे केला आणि पणन मंत्र्यांकडे पण त्यांनी फार मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला. अनेक दिवस ते करत होते. विधिमंडळात त्यांनी हा प्रश्न मांडला आणि अखेर शासनानं तो मंजूर केला. आणि केवळ हा सांगली जिल्ह्यापुरताच विषय झाला असं नाही, सुधीरदादांनी मागणी केल्यामुळं हा संबंध राज्यातलाच विषय शासनासमोर आला आणि राज्याकरता म्हणूनच हा धोरणात्मक निर्णय महाराष्ट्र शासनानं आता घेतलेला आहे आणि तसा अध्यादेश काही दिवसापूर्वीच शासनातर्फे काढण्यात आलेला आहे. राज्यात नवीन अडुसष्ट बाजार समित्या अस्तित्वात येत आहेत. त्यामध्ये सांगली म्हणजे मिरज तालुक्यासाठी स्वतंत्र सांगली बाजार समिती, जत तालुक्यासाठी स्वतंत्र जत बाजार समिती आणि कवठे महांकाळ तालुक्यासा तालुक्यासाठी स्वतंत्र कवठे महांकाळ बाजार समिती, अशा तीन बाजार समित्या आणि कडेगाव परत चौथी, अशा बाजार समित्या अस्तित्वात येणार आहेत. तर हा नेमका प्रश्न काय आहे, तर जेव्हा ही बाजार समिती स्थापन झाली ती लोकनेते वसंतरावदादा पाटील आणि त्यांच्या सहकाऱ्यांच्या प्रयत्नानं ही नवीन बाजार समिती त्यावेळेला सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती स्थापन झाली ती. पण त्यावेळची परिस्थिती अशी होती की जत तालुका दुष्काळी होता, कवठे महांकाळ तालुकासुद्धा त्यावेळेला दुष्काळी परिस्थितीतच होता. आता ह्या भागामध्ये थोडंफार पा प्रमाणात म्हैसाळ योजनेचं पाणी पोचलेलं आहे आणि त्यामुळं तिथं आता शेती त्या मनात बागायती व्हायला लागलेली आहे. पण त्यावेळेला तशी परिस्थिती नव्हती. म्हणून ह्या दोन दुष्काळी तालुक्यांच्या विकासाला थोडा हातभार लागावा म्हणून सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये ह्या दोन्ही तालुक्यांचा समावेश करण्यात आला होता. म्हणजे ह्या दोन्ही ज्या बा उपबाजार समिती आहेत, कवठे महांकाळ आणि जत ह्या, आणि मुख्य बाजार समितीचे जे आवार आहे ते सांगलीच आहे. सांगलीतलं जे मुख्य बाजार समितीचं जे मार्केट यार्ड आहे त्याला Vasantdada market yard, Vasant market yard म्हणून ओळखलं जातं. गेल्या काही वर्षांपासून असा प्रयत्न चाललेला होता की सांगलीची बाजार समिती स्वतंत्र करा आणि जत आणि कवठे महांकाळ ही तालुक ह्या दोन तालुका समित्या वेगळ्या करा. याचं कारण असं होतं की संपूर्ण सांगली जिल्ह्याचा जर आपण विचार केला तर इस्लामपूर वेगळी झालेली आहे, खानापूर वेगळी झालेली आहे, आटपाडी वेगळी झालेली आहे, पलूस वे वेगळी, आता पलूस आता वेगळी होणारच, म्हणजे आता कडेगाव होणार आहे म्हणजे पलूस वेगळी झालेली आहे. तर ह्या सगळ्या तासगावची बाजार समिती वेगळी आहे. ह्या सगळ्या बाजार समित्या वेगळ्या असताना सांगलीच्याच बाजार समितीमध्ये असे तीन तालुके कशा करता, असा एक त्या वेळेपासून बऱ्याच वर्षापासूनचा असा विचार पुढे येत होता. त्या विचाराला प्रामुख्यानं मिरज तालुक्यातून पाठिंबा मिळत होता आणि माजी मंत्री आणि काँग्रेसचे ज तत्कालीन ज्येष्ठ नेते मदनभाऊ पाटील यांनी सुद्धा त्रिभाजनाचा हा आग्रह धरलेला होता आणि त्यानुसार तसा निर्णयही पण झालेला होता. परंतु त्यावेळेला त्या निर्णयाला स्थगिती मिळाली, राज्य शासनाकडून पण मिळाली आणि नंतर काही न्यायालयीन लढाई पण मोठ्या प्रमाणावर झाली.
सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीचेच माजी सभापती प्रकाश जमदाडे यांनी या संदर्भात त्यावेळेला पुढाकार घेतला होता आणि जत आणि कवठेमहांकाळ तालुक्यातून या त्रिभाजनाला जोरदार विरोध झाला आणि ते त्रिभाजन त्यावेळेला बारगळलं होतं. ही साधारणपणे पंधरा पंधरा एक वर्षापूर्वीची गोष्ट आहे. पण आता सुधीरदादांच्या प्रयत्नामुळे आता हे त्रिभाजन झालेलं आहे. आता या संदर्भात जत आणि कवठेमहांकाळ तालुक्यातून साहजिकच विरोधाचा आवाज उठलेला आहे आणि त्यांनी त्या संदर्भात शासनाकडेही प्रयत्न करायचं जाहीर केलेलं आहे. तसंच न्यायालयातही धाव घ्यायचं तिथल्या काही पदाधिकाऱ्यांनी जाहीर केलेलं आहे. आता या मार्केट कमिटीची रचना कशी आहे, तर ह्या मार्केट कमिटीमध्ये अठरा संचालक असतात आणि ह्या अठरा संचालक संचालकांपैकी सहा संचालक हे जत तालुक्यातून, चार संचालक हे कवठेमहांकाळ तालुक्यातून आणि आठ संचालक हे मिरज तालुक्यातून येतात. त्यामुळं जत आणि कवठेमहांकाळ ह्या दोन तालुक्यांचं बहुमत मार्केट कमिटीत होतं आणि आत्तापर्यंतचा असा एक रिवाज होता आत्तापर्यंत बऱ्याच वर्षांचा की साधारणपणे जत आणि कवठेमहांकाळच्याकडं या बाजार समितीचं सभापतीपद पण जात असे. अनेक लोकांनी सभापतीपद भूषवलेलं आहे, कारभारही त्यांनी चांगला केलेला आहे. परंतु सांगलीतल्या लोकांची, व्यापाऱ्यांची, कर्मचाऱ्यांची, मार्केट यार्ड परिसरातल्या नागरिकांची आणि या सगळ्यांची अशी फार मोठ्या प्रमाणात तक्रार होती की इथं नागरी सुविधा ज्या लागतात त्या इथं आम्ही पुरवू शकत नाही, कारण जतचा आणि कवठेमहांकाळचा आणि ढालगाव उपबाजार म्हणून जो आहे, दुय्यम बाजार आहे, त्याचा आमच्यावर फार मोठा भार येतोय सांगलीवरती. आणि हा खर्च जो आम्ही उत्पन्न मिळवतोय सांगलीमध्ये वसंत मार्केट यार्डामध्ये, आणि त्या मार्केट यार्डातलं उत्पन्न जास्त करून खर्च होते ते जत आणि कवठेमहांकाळ या दोन तालुक्यांवरती. त्यामुळे इथं आम्ही रस्ते चांगले करू शकत नाही, इथं ड्रेनेजची व्यवस्था चांगली करू शकत नाही, पाणी पुरवठा व्यवस्थित करू शकत नाही, अशा अनेक सुविधा आम्ही इथं देऊ शकत नाही. ते खरं आहे, मार्केट यार्डातले रस्ते अतिशय खराब, कायमच रस्ते खराब आहेत अशी तक्रार मार्केट यार्डमध्ये होती. आणि व्यापार तर एवढा मोठा चालतो आणि प्रत्यक्षात ती अशी खराब रस्ते, त्यानंतर क कचरा उठाव व्यवस्थित नाही, यामुळे ते एक विशिष्ट विचित्र अशी अवस्था मार्केट यार्डाची झालेली होती. म्हणून सांगली चेंबर ऑफ कॉमर्सनं सुद्धा या संदर्भात खूप मोठा पुढाकार घेतलेला होता आणि त्यांनी सुद्धा शासनाकडं आणि न्यायालयात सुद्धा या संदर्भात मागणी केलेली होती. आता आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या प्रयत्नामुळं हा निर्णय तर झालेला आहे. आता ह्याच्यानंतरच्या पुढच्या काय टप्पे होतात, पुढचे काय पवित्रा होतो ते आपल्याला कळेलच. परंतु हे जर फायनल झालं, हे विभाजन तीन त्रिभाजन म्हणजे सांगली बाजार समितीचं म्हणजे जत, कवठेमहांकाळ आणि सांगली आणि त्याचबरोबर कडेगाव तर होणारच आहे. आता हे जर त्रिभाजन फायनल झालं तर सांगली मार्केट यार्डमध्ये प्रामुख्यानं सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीवरती मिरज तालुक्याचंच वर्चस्व राहणार आणि मिरज तालुक्यातलेच संचालक इथं काम करणार. आणि साहजिकच इथं होणारं जे उत्पन्न आहे, इथं जे मोठं उत्पन्न इथलं आहे, जवळजवळ ऐंशी टक्के नव्हे नव्वद टक्के उत्पन्न सांगलीतच मिळतं बाजार समितीला.
तर ते उत्पन्न सगळं सांगलीच्या म्हणजे त्यातला जो नागरी सुविधांकरता खर्च करायचा आहे तो सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती ही सांगलीकरता करू शकेल असं तिथल्या मंडळ त्यांच्या त्रिभाजनाच्या बाजूच्या मंड मंडळींचं आहे. आणि त्या दृष्टीनं आता फक्त असं झालेलं आहे की हा हे त्रिभाजन झाल्यानंतर हा राजकीय विषय झालेला आहे. जत तालुक्यातले किंवा कवठेमहांकाळ तालुक्यातल्या लोकांनी विरोध केलेला आहे. तिथल्या ती ज्यांनी पूर्वी काम केलेलं आहे बाजार समितीवरती किंवा जे इच्छुक आहेत पुन्हा बाजार समितीवर काम करायला, ते त्यामुळं ते कोणच काही त्याच्या संदर्भात बोलत नाहीत. सुधीरदादांनी मात्र मोठ्या नेटानं हा प्रश्न मार्गी लावला आणि बाजार समितीचं विभाजन त्रिभाजन त्यांनी घडवून आणलेलं आहे. आता हा हे सगळं श्रेय खरं म्हटलं तर सुधीरदादांचं आहे, म्हणजे भारतीय जनता पक्षाचं आहे. आणि भारतीय जनता पक्षानं एक प्रकारे ही राष्ट्रवादीच्या आणि काँग्रेसच्या वर्चस्वाला एकूण आव्हान दिलेलं आहे. आता ह्या विषयावरती विश खासदार विशालदादा पाटील काय करणार किंवा जतचे आमदार गोपीचंद पडळकर नेमकी काय भूमिका घेणार, विक्रमसिंह सावंत काय भूमिका घेणार, अजितराव घोरपडे सरकार काय भूमिका घेणार, ह्याकडे आता सगळ्यांचं लक्ष आहे. माजी आमदार विलासराव जगताप यांनी मात्र ह्या निर्णयाचं स्वागत केलं नाही, परंतु ते म्हणले ठीक आहे, केली असेल तर हरकत नाही, पण आता तिथल्या पायाभूत सुविधा आणि नोकर भरती करता तरी आम्हाला चटकन परवानगी शासनानं द्यावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे. पाहूया आता काय होतंय ते. जर हे त्रिभाजन यशस्वी झालं तर सुधीरदादांच्या आमदारपदाच्या कारकिर्दीतला हे फार मोठा निर्णय ठरणार आहे आणि मिरज तालुक्याची स्वतंत्र बाजार समिती अस्तित्वात येईल मिरज तालुक्यासाठीची. आत्ता जे मिरज तालुक्यातल्या लोकांनी ह्या बाजार समितीवर काम केलेलं आहे त्या सगळ्यांच्या मनामध्ये ह्यामुळे आनंद झालेला आहे. खरं म्हणजे ते मग ते काँग्रेसचे असू देत, राष्ट्रवादीचे असू देत किंवा भाजपचे कोण नव्हतेच, पण काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्याच लोकांच्या हातात ही सत्ता होती या संस्थेची. ते सगळेजण मनातनं आनंदी झालेले आहेत, फक्त ते बोलत नाहीत कारण अडचणीचं होतंय. बोललं तर समजा हे त्रिभाजन काही कारणानं अडकलं वरती तर परत निवडणुकीच्या वेळेला अडचण नको म्हणून कोणी काही त्या विषयावरती बोलत नाही. मनातनं मात्र ते हा निर्णय झाल्याबद्दल मनातल्या मनात आनंद व्यक्त करतायत. पाहूया तुम्हाला काय वाटतंय ह्या त्रिभाजनाबद्दल, तुम्हीही कळवा. आणि आमचं हे रागरंग जे यूट्यूब चॅनल आहे ते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.